श्रीरामपूर तालुक्यातील दत्तनगर हा फुलेशाहू आंबेडकर चळवळीचा बालकिल्ला म्हणून ओळखला जातो. याच भागातील भोसले पेट्रोल पंपासमोर स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने I love doctor Babasaheb Ambedkar या शिल्पकृतीचे अनावरण मोठ्या जल्लोषात करण्यात आले. विशेष म्हणजे या शिल्पकृतीचे उद्घाटन महिलांच्या हस्ते पार पडले. अनावरणावेळी फटाक्यांची आतषबाजी, वाद्यवृंद, गाण्याच्या ठेक्यांवर नृत्य व उत्साहाचा महापूर अशा जल्लोषमय वातावरणात हा सोहळा रंगला. ही शिल्पकृती उभारण्यासाठी RPIचे भीमा बागुल, माजी सरपंच सुनील शिरसाट, युवक जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ मगर, उपजिल्हाध्यक्ष सुरेश जगताप, तालुका संघटक संजय बोरगे, इंद्रजित गायकवाड, सतीश ठोंबरे तसेच भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर, संदीप अंभोरे, संतोष पारदे, अशोक लोंढे, सुभाष पठारे, अजय शिंदे यांसह अनेक कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. शिल्पकृती अभिवादन करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नानासाहेब शिंदे, माजी बांधकाम सभापती बाबासाहेब दिघे, ग्रामपंचायत सदस्य प्रेमचंद कुंकुलोळ, किरण खंडागळे, विशाल पठारे, शहाजहान बागवान, तंटामुक्ती अध्यक्ष रवी अण्णा गायकवाड, PS Nikam sir, Sandeep Bagul, Pankaj Bagul Gaikwad, Sunil Pawar, Sharad Bhange, Mohan Awhad, Suresh Shivalkar, Baba Dushing, Kiran Amolik आदी मान्यवरांसह असंख्य नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. या अनावरण सोहळ्याने दत्तनगर परिसरात आनंदोत्सवाचे वातावरण निर्माण झाले असून शिल्पकृतीला चळवळीचा नावाचा चेहरा म्हणून उपस्थितांनी अभिवादन केले. AAVAJ JANATECHA NEWSसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
सुरेश भाऊ जगताप, संजय भाऊ बोरगेस, संदीप भाऊ मगर, राजाभाऊ मगर, सतीश भाऊ ठोंबरे, इंद्रजित गायकवाड, प्रदीप गायकवाड, संदीप आंबोरे, जानाभाऊ खाजेकर, मोहन आव्हाड, संदीप बागुल, पंकज शेठ बागुल, संतोष पारदे, सुभाषरावजी पठारे, राहुल आव्हाड, विजय जगताप, सचिन खारे, अनेक अनेक भीम सैनिक या ठिकाणी उपस्थित आहेत. सुनील भाऊ पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. फटाकड्याच्या आतिषबाजीमध्ये या ठिकाणी या शिल्पाचं या ठिकाणी आपण उद्घाटन करत आहोत.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.